जय श्रीराम. आज अण्णाभाऊ साठे क्रांती सेना यांच्यातर्फे श्रीराम प्रतिष्ठान उदगीर ट्रस्ट या ठिकाणी जी भव्य शोभायात्रा रामनवमीनिमित्त काढण्यात आली होती, तर आमचे सर्व बांधव, हिंदू बांधव यांनी या ठिकाणी सकाळपासून अन्नदान व पाण्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. तरी आमच्या सर्व हिंदू बांधवांना मी धन्यवाद म्हणणार नाही, पण सर्व आपण हिंदू म्हणून एकत्रित राहू आणि अशाच प्रकारे एकमेकांना सहाय्य करू, अशा प्रकारचं आपण एक एक संघटितपणे हजर राहू असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलू इच्छितो. जय श्रीराम. जय श्रीराम. अण्णाभाऊ साठ्यांचा जय श्रीराम.
जय श्रीराम. मी बालाजी विश्वनाथ कांबळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचा तालुका अध्यक्ष. आज दिनांक सतरा सतरा एप्रिल रोजी रामनवमीनिमित्त रामनवमी या जयंतीनिमित्त सर्व भाविकास महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर ह्या महाप्रसादाचा कार्यक्रमाची सर्व उदगीरचे उदगीरतील मिरवणुकीतील सर्व ज जनतेने हा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. सकाळपासनं लोकांना त्रास होऊ नये यासाठी पाण्या पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून पाणी थंड व भुकेचा त्रास होऊ नये म्हणून महाप्रसादाचा कार्यक्रम आमच्या संघटनेच्या वतीनं ठेवलेला आहे. जय श्रीराम.